आजच्या या माढा लोकसभा विजय निर्धार मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे लोणंद तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर महेश अण्णा भागवत साहेब, त्याचप्रमाणे दौंड तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य ॲडव्होकेट देवदत्त ठोंबरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी धनगर आरक्षण कृती समितीचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य सन्माननीय श्री पांडुरंग अण्णा मेरगळ यांचंही माढा लोकसभा मतदारसंघाच्या वतीने सहर्ष असं स्वागत होत आहे.
असू द्या, ह्याला फक्त ऍडजस्ट करा. चालू केला की मी काय मध्ये येत नाही, काय नाही. ओके.
तर नक्कीच आपण पाहतो की आमच्या काही महिला पदाधिकारी, त्याचबरोबर आपण पाहतोय की साहेबांवरती विश्वास करणाऱ्या आमच्या महिला भगिनी त्या देखील उपस्थित झाले. तर सर्वांचं महिला भगिनीचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आपण पाहतो की प्रचंड संख्येने पुरुष वर्ग जे आमचे निष्ठावंत, एकनिष्ठ आणि साहेबांवरती विश्वास ठेवणारे निस्वार्थ कार्यकर्ते पदाधिकारी आपण इथे आलात, त्याबद्दल तुमचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
असू देऊ का दादा स्टँड? आलो तर मागणं लाईव्ह.
बघता बघता आता मात्र हा जनसमुदाय महासागराप्रमाणे ओसांडून वाहतोय, याबद्दल नक्कीच तुमचा आभार व्यक्त करेल.
महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सन्माननीय भाऊसाहेब वाघ आप्पा यांना विनंती आहे, आपण पुण्यपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
तर थोड्याच वेळामध्ये आदरणीय वंदनीय जानकर साहेब देखील आपल्यासोबत जोडले जातील आणि नक्कीच आज आपण त्यांचे विचार आणि नेहमी पुढची धोरणं आणि पुढच्या भविष्यामधली वाटचाल ही कशा प्रकारची असणार आहे याची इत्यंभूत माहिती आणि आढावा घेणार आहोत. आणि आज जर सांगायचं म्हणलं तर मागील काही दिवसांपासून सातत्याने सोशल मीडिया असेल, न्यूज पेपर असतील, त्याचबरोबर आपण पाहतो की विविध न्यूज चॅनलवरती एक चर्चा आवर्जून चालू आहे. ज्या वेळेला माढा लोकसभामध्ये साहेबांचं नाव नोंदवलं गेलं तिथून मात्र विरोधी सर्वच पक्ष आता मात्र विचार करू लागले. सर्वांचे धाबे दणाणून सुटले आणि प्रत्येक जण आपापल्या प्रमाणे स्ट्रॅटेजी बनवतोय. परंतु आज जर सांगायचं म्हटलं तर खूप अभिमानाचा दिवस आहे, खूप स्वाभिमानाचा दिवस आहे. गेली कित्येक वर्ष सातत्याने चेहरा आपल्या सर्वांच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि एक आपल्या हक्काचा आवाज म्हणून प्रत्येक क्षणोक्षणी उपस्थित राहतोय. तो आवाज मात्र आपल्या समोर येणार आहे आणि येणारी पुढची लोकसभा कशा प्रकारे आपणच जिंकणारच आहोत ही मात्र शाश्वती आणि संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर नक्कीच आपण पाहतो व्यासपीठावरती आमचे सर्व नेते मंडळी, आमचे सर्व राष्ट्रीय नेते आणि त्याचबरोबर आपण पाहतो की सर्व पदाधिकारी हे मात्र आमच्यासोबत जोडले गेले. तर माझ्या अंतःकरणातून त्या सर्वांचंच सहर्ष स्वागत करतो. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात देखील करतो. राष्ट्रीय समाज पक्ष म्हाडा विजय निर्धार मेळावा.